महाराष्ट्रामधील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने मुंबई, पुणे, नाशिक आणि अहिल्यानगर, संभाजीनगर, नागपूर आदींसह अनेक महानगरपालिकेत ऐतिहासिक यश मिळवत अनेक महानगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवलाय. या विजयामुळे राज्यभरात भाजपा कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष साजरा केला जात आहे. कोपरगाव शहरातही संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, भाजपाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगावात भाजपाच्या वतीनं शहरातील महापुरुषांना अभिवादन करत ढोलताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत नागरिकांना पेढे भरवत मोठा जल्लोष करण्यात आला. याप्रसंगी कोल्हे गटाचे नूतन नगराध्यक्ष पराग संधान यांनी शहरामधील महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत भाजपा कार्यकर्ते, नागरिक यांना पेढे भरवले. राज्यामधील नागरिकांनी भाजपाच्या विकासाच्या विजनवर विश्वास ठेवत मतदान केल्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानले. ज्याप्रमाणे कोपरगाव नगरपालिकेवर भाजपा कोल्हे गटाने झेंडा फडकवला, त्याचप्रमाणे आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये गुलाल आमचाच असेल असा विश्वास या निमित्ताने त्यांनी व्यक्त केलाय.
या यशाचे श्रेय आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब, मोदी साहेब, बावनकुळे साहेब या सर्वांना जातं आणि जो अजेंडा घेऊन त्यांनी चालू केलं होतं त्याच पद्धतीने कोपरगावसुद्धा आपण सुद्धा भाजपच्या भाजपच्या याच्यावर ज्यावेळी इलेक्शन लढत होतो, आपणही विकासाच्याच मुद्द्यावर इलेक्शन लढलो होतो आणि कोपरगावची जनता आपल्या विकासाच्याच मुद्द्यावर आपल्या आमच्या पाठीशी राहिली होती. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रातही सर्व ठिकाणी चौतीस पैकी आघाडीमध्ये एकोणतीस महानगरपालिकांमध्ये घवघवीत यश मिळालं. त्याबद्दल मी आदरणीय फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कोपरगावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, कोपरगावच्या पहिल्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांचे पण अभिनंदन करतो.
आता
जनतेने विकासाला कौल दिलेला आहे. आपण जर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची जर भाषणं बघितली तर त्यांनी फक्त विकासाच्याच मुद्द्यावर भाषणं केले, कोणावरही टीका केलेली नाही. त्यामुळे जनता ही कायम विकासाच्या पाठीशी राहिलेली आहे आणि भविष्यातही ती विकासाच्या पाठीशी राहणार, म्हणून भाजपला भरभरून मतदान केलेलं आहे.
याप्रसंगी उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, भाजपा मित्र पक्षाचे नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. एहसान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.